राहत इंदोरी यांची एक फेमस शायरी आहे, हम अपने जान के दुश्मन को जान कहते हैं, हम अपने जान के दुश्मन को जान कहते हैं, मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं. भारतात प्रेमासाठी केलेल्या त्यागाच्या अनेक कहाण्या लिहिल्या गेल्या आहेत. कारण प्रेम म्हणजे फक्त हातात हात घेऊन चालणं नसतं, तर वाईट वेळेत एकमेकांच्या सोबत खंबीरपणे उभं राहून येणाऱ्या प्रत्येक संकटाला सामोरं जाणं असतं. सोलापुरातलं असंच एक जोडपं ते म्हणजे आकाश नारायणकर आणि anjali bai. या दोघांची लव्ह स्टोरी अख्ख्या महाराष्ट्रात फेमस आहे. बरं, फक्त महाराष्ट्रातच नाही तर आता ही लव्ह स्टोरी थेट साऊथच्या थिएटरमध्ये सुद्धा झळकणार आहे. तुम्ही ऐकलं असेल की सावित्रीनं यमाकडून सत्यवानाचे प्राण माघारी आणले होते, पण इथं मात्र नवऱ्यानं बायकोला मरणाच्या दारातून माघारी आणून आजच्या पिढीला खरं प्रेम काय असतं हे दाखवून दिलंय. काय आहे त्यांची ही हृदयस्पर्शी लव्ह स्टोरी, काय झालं होतं अंजलीबाईंना आणि हे जोडपं इतकं फेमस कसं काय झालं, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर बघा मंडळी, solapurमध्ये राहणारे आकाश नारायणकर आणि अंजली shinde, ज्यांना आज संपूर्ण महाराष्ट्र anjali bai या नावानं ओळखतो, आज या दोघांची लव्ह स्टोरी म्हणजे खऱ्या अर्थानं निस्वार्थ प्रेमाचं एक जिवंत उदाहरण आहे. त्यांची गोष्ट आजच्या पिढीसाठी एक मोठी आदर्श ठरली आहे, जिथे प्रेमाचा अर्थ केवळ चांगल्या दिवसात एकत्र राहणं नाही, तर आयुष्याच्या सर्वात अवघड आणि दुःखद टप्प्यात सुद्धा एकमेकांना खंबीरपणे साथ देणं आहे, हे या जोडप्यानं सध्या दाखवून दिलंय. तर बघा, आकाश आणि अंजली यांची लव्ह स्टोरी सुद्धा इतरांसारखीच सुरू झाली. आधी ओळख झाली, मैत्री झाली आणि मग लवकरच त्या मैत्रीचं रूपांतर सुंदर प्रेमात झालं. अंजली खोडकर आणि हसऱ्या स्वभावाची मुलगी होती. तिच्या घरची परिस्थिती सुद्धा गरीब होती, पण आकाशची परिस्थिती त्या मानानं चांगली होती. तो स्वतः शेअर मार्केटिंगमध्ये ट्रेडिंग करायचा आणि चांगले पैसे सुद्धा कमवायचा. आकाशची आई तो बारा वर्षांचाच असताना वारली. आईनंतर त्याच्यासाठी त्याचे वडील म्हणजेच सर्व काही होते. वडील आजारी असल्यानं त्यांच्या इच्छेसाठी आकाश आणि अंजली यांना लवकर लग्न करण्याचा निर्णय घ्यावा लागला. दोघांनी एकमेकाला जीवनसाथी म्हणून स्वीकारलं आणि मोठ्या उत्साहात भविष्यातील अनेक स्वप्न घेऊन ते लग्नबंधनात अडकले. लग्नानंतर त्यांचं आयुष्य आनंदी आणि सुखात सुरू झालं. त्यांच्या आनंदाचाच एक भाग म्हणून त्यांनी आपल्या रोजच्या जीवनातील गोड गमती जमती आणि विनोदी क्षण कॅमेऱ्यात कॅप्चर करून सोशल मीडियावर व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करायला सुरुवात केली. अंजलीचा मनमोकळा स्वभाव, हसरा चेहरा आणि बोलण्याची निराळी शैली यामुळे त्या कमी काळातच anjali bai म्हणून फेमस झाल्या. त्यांचे व्हिडिओज मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले आणि या जोडप्याची लोकप्रियता बघता बघता महाराष्ट्रात वाढू लागली. सगळं काही सुरळीत आणि आनंदी सुरू असतानाच अचानक त्यांच्या आयुष्यात नियतीनं एक दुःखद वळण आणलं. एक दिवस अंजली आणि आकाश बाहेर जेवायला चालले होते. जाता जाता ते सुखी संसारासाठी काहीतरी मागणं घालायला एका मंदिरात गेले, पण पाया पडून माघारी येतानाच अंजलीबाईचा accident झाला.
आकाशनं तिला लगेचच हॉस्पिटलमध्ये नेलं, पण हा अपघात इतका जोरात होता की तिच्या डोक्याला सहा टाके पडले होते. आणि तिथे डॉक्टर आकाशला म्हणाले की अंजलीला जास्त लागलेलं नाही आहे, डोक्याला थोडा मार लागलाय, त्यामुळे घाबरण्यासारखं काही कारण नाही, पण तरीही मनात शंका नको म्हणून तिच्या डोक्याचा एक एक्सरे काढून घ्या. अंजली एकदम पहिल्यासारखी व्यवस्थित होती, पण तरीसुद्धा डॉक्टरांच्या इच्छेखातर त्यांनी एक एक्सरे काढला. पण तो एक्सरे बघून डॉक्टर म्हणाले, एक्सरेमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्यासाठी तुम्हाला एम आर आय काढून घ्यावा लागेल. मग अंजलीचा एम आर आय काढण्यात आला आणि त्यातून समजलं की तिच्या डोक्यात लहानपणापासूनच एक गाठ आहे. डॉक्टरांनी तिला ब्रेन ट्यूमर म्हणजेच मेंदूचा कर्करोग सारखा गंभीर आजार असल्याचं सांगितलं. आकाशने अनेक डॉक्टरांना अंजलीचे रिपोर्ट्स दाखवले. बऱ्याच डॉक्टरांनी सांगितलं की अंजलीचं ऑपरेशन करू नका, तिचे वाचण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, तिच्याकडे आता फक्त दोन ते तीन महिने आहेत, तिला खुश ठेवा. तरी आकाशचे प्रयत्न मात्र सुरूच होते. नंतर आकाशला डॉक्टर विजय जोशी भेटले आणि त्यांनी आकाशला सल्ला दिला की अंजलीला आपण वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करूया, पण ती पूर्णपणे बरी होणार नाही. आकाशनं निर्णय घेतला की अंजली मला फक्त जिवंत असली तरी चालेल, मला आयुष्यभर फक्त तिची साथ हवी आहे, मी ती जशी असेल तसाच तिचा सांभाळ करेल. खरं तर हा फक्त एक आजार नव्हता, तर त्यांच्या स्वप्नांवर आणि भविष्यावर आलेला मोठा आघात होता. जवळपास बारा ते तेरा तासांचं अंजलीचं ऑपरेशन सक्सेसफुल झालं, पण या आजारामुळे अंजलीला अर्धांगवायूचा झटका म्हणजेच पॅरालिसिस झाला आणि तिच्या शरीराच्या एका बाजूची हालचाल पूर्णपणे थांबली. सतत हसणाऱ्या अंजलीच्या आयुष्यात अचानक काळोख पसरला आणि तिची शारीरिक स्थिती पूर्णपणे बिघडत गेली. या संकट काळात सगळ्या नातेवाईकांनी पाठ फिरवली, पण तिथं आकाशनं मात्र आपल्या प्रेमाची खरी ओळख जगाला करून दिली. आकाश क्षणभरही डगमगला नाही किंवा त्यानं हारही मांडली नाही. आकाशचा स्वामी समर्थांवर खूप विश्वास होता. त्याचं म्हणणं होतं की स्वामी त्याच्याशी बोलतात. अंजलीसाठी तो स्वामी समर्थांकडे भीक मागत गेला. त्यानं अंजलीची मन लावून सेवा करायला सुरुवात केली. तिची औषधं, तिच्या शरीराची स्वच्छता, जेवण आणि फिजिओथेरपी हे सगळं आकाशनं लहान मुलाची काळजी घ्यावी तसं प्रत्येक गोष्ट स्वतःच्या हाताने केली. ट्रीटमेंटच्या वेळी अंजली मानसिक नैराश्यात जाऊ नये म्हणून आकाशनं तिला सतत पॉझिटिव्ह ठेवण्याचा प्रयत्न केला. तिच्या चेहऱ्यावरचं हसू परत आणण्यासाठी त्यानं पुन्हा त्यांच्या आवडीचं काम सुरू केलं, म्हणजेच रील्स बनवायचं. त्याने अंजलीला आधार देत पुन्हा रील्स बनवायला सुरुवात केली. या व्हिडिओजमध्ये अंजलीची बिकट झालेली शारीरिक परिस्थिती दिसत होती, पण त्याच सोबत आकाशची निस्वार्थ साथ आणि तिची बरी होण्याची जिद्द देखील दिसून येत होती. हे व्हिडिओ जेव्हा सोशल मीडियावर व्हायरल झाले तेव्हा लाखो लोक भावूक झाले. आज त्यांचे यूट्यूबला दोन मिलियनपेक्षा जास्त सबस्क्रायबर्स आहेत.
आकाशच्या साथीमुळे आणि तिच्या बरं होण्याच्या जिद्दीमुळे आज अंजली बरी होताना दिसतेय. तिच्या चेहऱ्यावरचं हसू आणि खोडकर स्वभाव पुन्हा दिसू लागलाय. तिच्या बरं होण्याची जर्नी त्याच्या YouTube चॅनलवर व्लॉगमधून दिसतेय. लोकांनी त्यांच्या प्रेमाला सलाम केलाय. त्यांच्या सत्य आणि प्रेरणादायी प्रेमामुळे ते खऱ्या अर्थानं लोकप्रिय झाले आहेत. त्यांची कथा आज हजारो लोकांसाठी प्रेरणास्रोत बनली आहे. म्हणजे एका बाजूला असं म्हटलं जातं की सोशल मीडियामुळे, रील्समुळे पिढी बिघडत चालली आहे, नको त्या सवयी तरुणाईला लागलेल्या आहेत, लपडी वाढत चालली आहेत. पण याच सोशल मीडियानं एका निखळ निस्वार्थी प्रेमाला जगासमोर आणलाय. अटेन्शन आणि फेक कंटेंटच्या माध्यमातून फॉलोअर्स वाढवण्याच्या जमान्यात एका सत्यवानांनी आपल्या सावित्रीचे प्राण यमदेवाच्या तावडीतून परत आणलेत असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. पण मंडळी, सोशल मीडियामुळे गल्लीतलं दिल्लीत पोचायला जराही वेळ लागत नाही असं म्हणतात. सोलापुरातली लव्ह स्टोरी सुद्धा अशीच साऊथमध्ये पोहोचली आणि या रीलवाल्या रिअल स्टोरीवर आधारित आकाश आणि अंजली यांच्या जीवनाचा संघर्ष, त्यांचं प्रेम दाखवणारा लव यू मुद्दू नावाचा साऊथ मूवी साऊथ नोव्हेंबरला येतोय. खरं तर साऊथवाले प्रेक्षकांसाठी एक से बडकर एक मूवी घेऊन येत असतात. त्यातच आता साऊथचे फेमस डायरेक्टर कुमार यांनी या दोघांच्या लव्ह स्टोरीचा सिनेमा बनवलाय. यामध्ये साऊथच्या कलाकारांनी काम केलंय. लवकरच हा मूवी प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. आयुष्यात कितीही संकट आली तरी जर आपला जोडीदार आपल्यासोबत असेल तर आपण त्या संकटांना हरवू शकतो. त्यासाठी अंजली आणि आकाश सारखं निस्वार्थी प्रेम असायला हवं, हे या मूवीमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे. आजच्या ब्रेकअप आणि घटस्फोटाच्या दुनियेमध्ये असं निस्वार्थी प्रेम सहसा बघायला भेटत नाही. पण अंजली आणि आकाशची ही लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Vishaych Bhariच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.